हवेत उडणारी बाईक. पक्ष्यांप्रमाणे माणूसही हवेत उडणार. ट्रॅफिकची कटकट कायमची संपणार. रोजच्या ट्रॅफिकला तुम्ही कंटाळलेले असाल तर आता ट्रॅफिकची चिंता सोडा, कारण लवकरच तुम्हीही पक्ष्यांप्रमाणे हवेतून उडत प्रवास करू शकणार आहात. हवेत उडणारी ही बाईक पहा. हा कोणताही चमत्कार नाही, तर हा आहे विज्ञानाचा आविष्कार. पोलंडच्या wolonaut कंपनीनं ही एअर बाईक तयार केली आहे. या हॉवर बाईकमुळं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं सहज शक्य आहे. कंपनीच्या या व्हिडिओनं सोशल मीडियात अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नेमकी ही एअर बाईक आहे तरी कशी, पाहूयात. ही बाईक ताशी 200 किलोमीटर प्रतितास वेगानं उडू शकते. यामध्ये jet propulsion प्रणाली आणि stabilization system देण्यात आली आहे, ज्यामुळे ही बाईक हवेत अत्यंत स्थिरतेनं आणि सुरक्षितपणे उडते. विशेष म्हणजे ही बाईक हवेत एका जागी थांबते आणि नंतर हळूहळू दिशा बदलून पुढे जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही एअर बाईक भारतात नेमकी कधी येणार? अर्थात याबाबत कंपनीनं कोणतीही सविस्तर माहिती दिलेली नाही. मात्र या तंत्रज्ञानाची झलक पाहून लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. भविष्यात ही एअर बाईक प्रत्यक्षात बाजारात आली तर निश्चितच जगासाठी ते क्रांतिकारी पाऊल असेल. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात ट्रॅफिकच्या समस्येवर मात करण्यासाठी ही बाईक निश्चितच उत्तम पर्याय ठरेल. त्यामुळंच ही एअर बाईक प्रत्यक्षात बाजारात कधीपर्यंत येणार याचीच उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. Bureau report, Saam TV news.